श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा हे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच जर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्या सेवेंचं आणि उपायांचं आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती वस्तू कोणती ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा प्रभावी उपाय केला जातो त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आता हा उपाय आपण कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही सकाळी जेवढा लवकर करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न हा करायचा. जास्तीत जास्त तुम्ही बारा वाजेपर्यंत करू शकता, त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. घराचे मुख्य प्रवेशद्वार धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ते घरामध्ये प्रवेश करण्याचे आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवण्याचे ठिकाण आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर असणाऱ्या उंबरठ्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. उंबरठा घराच्या सीमेचे प्रतीक आहे आणि असे मानले जाते की घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवतं आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवतं. उंबरठा घरामध्ये प्रवेश करणाऱ्या वाईट शक्ती आणि नकारात्मक विचारांना रोखतो. तसेच उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले जाते आणि त्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. आणि विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः सांगितले की दिवसभरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी ही आपल्या उंबरठ्यावर येत असते आणि असा हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच केल्यामुळे माता लक्ष्मी ही आगमन आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी करत असते. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नानही करून घ्यायचे. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगाजल आणि हळद टाकून आपल्याला स्नान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्याचबरोबर आपल्याला आपलं सर्व घर जे आहे ते स्वच्छ झाडून काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडल्यामुळे आपल्या नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. योगायोगाने ही गुरुपौर्णिमा आली आहे गुरुवारी आणि गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपण आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करत असतो. असं हे हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीची पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची आहे. आता या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकलं तर अतिशय उत्तम, पण नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर तुम्ही तिळाचं तेल घेतलं तरीही चालणार आहे. असा हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर माता लक्ष्मीच्या आगमनाकरता, स्वागताकरता आपल्याला लावायचं आहे. जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्या उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तर आता उंबरठ्यावर आपल्याला तीन स्वास्तिक हे काढायचे आहेत. डाव्या आणि उजव्या बाजूला एक एक स्वास्तिक काढायचं आणि बरोबर मधोमध आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. जे स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला जे दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. सा स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन देखील मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण उंबरठ्यावर असं हे स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचं प्रतीक सुद्धा काढायचं. तर बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला आपल्या करंगुळी शेजारीचं जे बोट असतं अनामिका, त्याने एक एक रेष जी आहे ती आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या कडेला ओढायची आणि प्रत्येक रेष ओढताना आपल्याला अष्टलक्ष्मीची नावंही घ्यायची आहेत. अष्टलक्ष्मी म्हणजे देवी लक्ष्मीची आठ रूपं. प्रत्येक रूपाला एक विशिष्ट संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानण्यात आले आहे. पहिलं बोट आपल्याला ओढायचं आणि म्हणायचं आहे आदिलक्ष्मी. दुसरं बोट ओढायचं आणि म्हणायचं आहे धनलक्ष्मी. तिसरं बोट ओढायचं आणि म्हणायचं धान्यलक्ष्मी. चौथं बोट ओढायचं आणि म्हणायचं गजलक्ष्मी. पाचवं बोट ओढायचं आणि म्हणायचं संतानलक्ष्मी. सहावं बोट ओढायचं आणि म्हणायचं वीरलक्ष्मी. सातवं बोट ओढायचं आणि म्हणायचं विद्यालक्ष्मी. आठवं बोट ओढायचं आणि म्हणायचं विजयलक्ष्मी. अशी ही अष्टलक्ष्मीची बोटं आपल्या उंबरठ्यावर ओढल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा सुद्धा करायची. जिथे पण आपण स्वास्तिक काढले त्या स्वास्तिकला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर अष्टलक्ष्मीची जी प्रतीक म्हणजे आपण जी बोटं ओढलेत त्यांना सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये तीन ते चार तुळशीची पानं ठेवायची आणि त्याची एक पोटलीही तयार करायची. आणि अशी पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जिथे पण जागा असेल तिथे लटकवायची आहे. अशी तुळशीची पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मीचा प्रवेश होत नाही. आपल्या घरामध्ये वास्तुदोष सुद्धा निर्माण होत नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात जास्त प्रिय ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर आपल्याला त्याच कुंकवाने जे आहे एक स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढायचं आहे. त्या स्वास्तिकला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच एक स्वास्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्याचबरोबर एक स्वस्तिक जे आहे ते आपल्याला तुळशी वृंदावन जवळ सुद्धा काढायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपण माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. तसेच आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते काढायचं आहे. या प्रत्येक स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक आई वडिलांचं म्हणजे मुलांकडनं औक्षण हे झालं पाहिजे, कारण मुलांची सर्वात पहिली गुरु जी आहे ती आई असते. म्हणून जे आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी मुलांची मुलांकडनं जे आहे आपल्या आई वडिलांची सुद्धा सेवा ही झाली पाहिजे. असं केल्यामुळे त्यांची भरभरून प्रगतीही होत असते, मुलांना आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. तर हे काही उपाय जे आवर्जून आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.